नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या प्रेक्षकांनो, आजच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला खूप छान असं आता ट्विस्ट पाहायला मिळतोय. प्रेक्षकांनो, मालिका आता खरंच खूपच चांगल्या रंजक अशा वळणावरती येताना आपल्याला दिसते आहे. इकडे आपण बघतो अर्जुन हा नागराजच्या मागावर चाललेला असतो. म्हणजे अर्जुन आणि सायलीने जे काही ठरवलं त्यानुसार आता ज्या वेळेला नागराज घरातून बाहेर पडला त्याच वेळेला त्याचा मागोमाग अर्जुनसुद्धा निघालाय. आता ज्या वेळेला नागराज हा हॉटेलमध्ये पार्सल घेण्यासाठी म्हणजे महिपतला खायला घालण्यासाठी तो तिकडे एका हॉटेलमध्ये थांबलेला असतो, त्याच वेळेला तिकडे आता जो अर्जुन आहे तो सुद्धा इकडे नागराजच्या पाठीपाठी आलेला असतो. नागराज हा कदाचित महिपतला जाऊन भेटत असेल असा अर्जुनचा संशय असतो. पण इथे आता हॉटेलमध्ये तो काय करतोय, पार्सल कोणासाठी घेतोय, अर्जुन आता त्याची खात्री पटवण्यासाठी तर त्याला वाटतंच की कदाचित हा महिपतला याने लपून ठेवले, कदाचित महिपतसाठीच हा पार्सल आता घेतोय. त्याची आता इकडे वाट बघत असताना अर्जुन हा तिथेच हॉटेलच्या बाहेर थांबलेला असतो. ज्या वेळेला आता पुन्हा हॉटेलमध्ये नागराज जातो, हॉटेलवाल्याला त्याचे पैसे कमी देतो आणि ते पैसे रिटर्न घेण्यासाठी नागराज पुन्हा आतमध्ये जातो आणि त्याच वेळेला अर्जुन ज्या ठिकाणी लपण्यासाठी गेलाय त्याच ठिकाणी लपून बसलेला असतो. सचिन आणि साक्षी दोघंसुद्धा त्याला दिसतात आणि तो सचिनला लगेच ओळखतो की हा सचिन आहे, कारण सचिनचा चेहरा त्याला पूर्णपणे व्यवस्थित दिसत असतो. आता प्रेक्षकांनो, अर्जुन म्हणतो की सचिन तर दिल्लीला गेलाय, मग हा इथे पनवेलमध्ये काय करतोय, तेही एका मुलीसोबत. आता इथे साक्षीचे आणि सचिनचे अश्लील चाळे चालू असतात. त्याच वेळेला सचिनला या अवस्थेमध्ये बघितल्यानंतर अर्जुनला प्रचंड राग आलेला असतो. प्रचंड राग आल्यावर त्यासाठी आता अर्जुन लगेच त्याच्या मोबाईलमध्ये काही फोटो क्लिक करून घेतो. त्यावेळेला साक्षी आणि सचिन हे दोघं एकत्र असतात. आता जेव्हा अर्जुनने ते फोटो त्याच्या मोबाईलमध्ये क्लिक केले आणि तेव्हा त्याने ते फोटो अगदी जवळून निरखून बघितले, तेव्हा त्याला ती मुलगी अगदी साक्षी शिखरेसारखी दिसली. साक्षीने तिचं गेटअप चेंज केलेलं असलं तरी तिचा पूर्णपणे चेहरा ओळखायला येतो. आता इथे अर्जुनला पूर्ण संशय आहे की ही मुलगी सेम साक्षीसारखी आहे, असं कसं होऊ शकतो, साक्षी तर मेली आहे आणि हा कोणता गेटअप आहे तिचा. आता इथे अर्जुनला खरं तर राग या गोष्टीचा आलाय की सचिन हा आपल्या बहिणीचा अस्मिताला सरळ सरळ तिला फसवतोय, तिच्यासोबत चीट करतोय. म्हणजे इतके दिवस झालं अस्मिता जे घरामध्ये बोलत होती, वागत होती, तिचं बोलणं वागणं खरंच होतं. आता अर्जुनच्या सगळं लक्षात आलेलं आहे. पण आता इकडे नागराज हा हॉटेलमधून बाहेर निघालेला असतो. सचिनला एका वेगळ्याच मुलीच्या सोबत अर्जुनने बघितल्याच्या नंतर अर्जुन आता ज्या कामासाठी आलाय म्हणजे त्याला नागराजचा पाठलाग करायचा असतो, तर नक्की आता तो कुठे चाललाय या गोष्टीचं त्याला काही भानच राहत नाही. नागराज आता तिकडून बाहेर जातो, बाहेर निघून पुढे जातो, पण अर्जुनचं लक्ष हे आता फक्त सचिन आणि साक्षी या दोघांवरच असतं. अर्जुन म्हणतो की आत्ताच्या आत्ता मी याला जाऊन भेटू का?
इथे आता तो म्हणत असतो की याचं जर खरं रूप सगळ्यांसमोर आणायचं असेल तर आधी तसे पुरावे गोळा करावे लागतील, कारण आत्ता जर मी याला भेटलो तर हा नक्कीच उडवाउडवीची काहीतरी उत्तरं देईल आणि आता मला नागराज काकाला सुद्धा फॉलो करायचं आहे. त्यामुळे आता अर्जुन हा इकडे सचिनला कॉल करतो की खरंच सचिन आहे की मी काहीतरी वेगळं बघतोय. त्याच्यामुळे तो पुन्हा एकदा खात्री करून घेण्यासाठी सचिनला कॉल करतो. सचिनचा इकडे फोन वाजतो, त्याची रिंग वाजते. सचिन तो मोबाईलसुद्धा हातामध्ये घेतो आणि मोबाईल सायलेंट करून साईडला ठेवून देतो. आता अर्जुनची पूर्णच खात्री झाली आहे प्रेक्षकांनो की हा सचिनच आहे आणि तो एका दुसऱ्या मुलीसोबत चक्कर त्याचं चालू आहे. आता मात्र तो लगेच इकडून निघतो, कारण नागराजच्या पाठीपाठी जायचं असतो. तो पुन्हा हॉटेलमध्ये इकडे वाकून पाहतो तर नागराज तिकडे नसतो. नागराज ऑलरेडी तिकडून निघालेला आहे. आता अर्जुन बोलतो की शट, यांच्यामुळे माझ्या हातातून नागराज निसटला. आता अर्जुन लगेचच धावत त्याच्या गाडीबाहेर येतो. इकडे मात्र प्रेक्षकांनो नागराज नक्की कुठे गेला हे आता काही अर्जुनला कळतच नसतं. आता अर्जुनची प्रचंड चिडचिड झालेली असते, कारण सचिनचं जे काही खरं रूप तिकडे समोर आलंय. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामुळे नागराजसुद्धा इकडे नजरेतून सुटला. नक्की तो कुठं गेला हे अर्जुनला आता काहीच कळत नसतं. अर्जुन आता इकडे आलाय, अस्मिताला कॉल करतो आणि अस्मिताची चौकशी करत असतो की अस्मिताई तू बरी आहेस ना? आता अस्मिताला प्रश्न पडतो, कधी न विचारणारा अर्जुन चक्क मला बाहेर गेल्यावर आज फोन करतोय, माझी चौकशी करतोय. याच अस्मिताला आश्चर्य वाटत असतं. आणि आता अर्जुन अस्मिताला विचारतो की अस्मिताई तुझं सचिनसोबत काही बोलणं झालं का? तर अस्मिता म्हणते की हो झालं झालं, त्याचा सकाळीच कॉल आला होता. त्यावर आता अर्जुन इकडे म्हणतो की कुठे आहे तो, काही बोलणं झालं का त्याच्याजवळ? तर आता इकडे अस्मिता म्हणते अरे काय आहे, काय करतोस, दिल्लीला गेलाय ना तो, आपल्याला सांगून नाही का गेला, आणि आज माझं त्याच्याशी बोलणंसुद्धा झालं. आता सचिनने इथे पुन्हा अस्मिताला मूर्ख बनवलंय, सगळ्या कुटुंबाला मूर्ख बनवतोय तो. खरं तर ही गोष्ट आता अर्जुनच्या मात्र लक्षात आली की सचिन आपल्या सगळ्यांनाच फसवतोय. आणि आता सचिनची ही गोष्ट कळाल्यानंतर अर्जुन आता पुन्हा घरी येतो आणि ज्या वेळेला तिकडे सगळेजण जेवायला बसलेले असतात त्यावेळेला अस्मिता ही अर्जुनला मात्र खोचक असा टोमणा मारते की म्हणते मला असं वाटलं होतं की अर्जुनला प्रत्येक वेळेस फक्त त्याची बायकोच दिसते आणि तो फक्त बायकोलाच फोन करतो, पण यावेळेस अर्जुननी चक्क त्याच्या स्वतःच्या बहिणीला फोन केलाय, बहिणीची सुद्धा काळजी आहे म्हणावी. आता ज्या वेळेला अस्मिता असं म्हणते अर्जुन ऑलरेडी चिडलेला असतो, त्याचा मूड खूप खराब असतो आणि त्यावेळेला तो म्हणतो की मी माझ्या बायकोशी पूर्णपणे प्रामाणिक आहे, मी कुठल्याच परस्त्रीशी असं वाईट नजरेने कुठलेही संबंध ठेवत नाही आणि माझी फॅमिली ही माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. माझ्या फॅमिलीला कोणी त्रास दिला किंवा कोणी जर फसवत असेल त्याला मी कधीच सोडणार नाही, त्याचा जीव घ्यायला लागला ना तरी चालेल, मी त्या माणसाचा जीवसुद्धा घेईन. आता ज्या वेळेला अर्जुन असं बोलतो तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो की अर्जुन असा अचानक असा का बोलतोय, अस्मिताने तर मस्करी केली, आता काय सगळ्यांना वाटतं काय झालं अचानक असं का बोलतोय हा. आणि आज नागराज काकांच्या मागे गेले होते, पण त्या सगळ्याशी अस्मिताताईचा किंवा त्या फॅमिलीचा काय संबंध.
नक्की यांचं काय चाललंय? आता इकडे सायली विचार करत असते. आता इकडे अर्जुनचा एकंदरीत मूड पाहता सगळे शांत बसतात आणि त्यानंतर आता इथे ज्या वेळेला अर्जुन हा रूममध्ये जातो त्यावेळेला सायली अर्जुनला विचारते की अहो काय झालं, आज तुमचा मूड असा का होता? अस्मिताताई तर मस्करीत बोलल्या ना तुम्हाला, कारण तुम्ही सहसा असे त्यांना फोन करत नाही म्हणून बोलले असतील. त्यावर अर्जुन म्हणतो की माझा अस्मितावर कुठलाही राग नाही आहे, पण तुला सायली माहिती आहे का, आज मी जे काही पाहिलं ना त्याच्यावर माझा अजिबातच विश्वास बसत नाही आहे आणि त्याच्यामुळे माझी प्रचंड भयंकर चिडचिड होतीये. आता अर्जुन इथे सायलीला घडला सगळा प्रकार सांगत असतो. ज्या वेळेला तो नागराजच्या मागावर गेला त्यावेळेला एका हॉटेलमध्ये जेव्हा नागराज पार्सल घ्यायला गेला त्यावेळेला तिथे झालेला सगळा प्रकार अर्जुन डिटेलमध्ये सायलीला सांगत असतो की त्यावेळेला तिकडे त्याने सचिनला बघितलं, तेही सचिन एका वेगळ्याच मुलीसोबत होता आणि त्यांची अटॅचमेंटसुद्धा खूप वेगळी होती, ते दोघं खूप जवळ होते. ते बघितल्यानंतर खरं तर माझा विश्वास बसत नव्हता. आता इथे अर्जुनने त्याचा मोबाईलमध्ये काढलेले जे काही फोटोज ते सगळे सायलीला दाखवतो. सायलीला कळतच नाही की तो सचिन आहे आणि तो फोटो नीट बघितल्यानंतर आता इथे सायलीच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात आली आहे की तो सचिनच आहे. ज्या वेळेला अस्मिताने सचिनबद्दल सांगितलं होतं सायलीला त्याच्यामुळे असं वाटलं होतं की महिलांचे सिक्स सेन्स हे त्यांना खरं सांगत असतात, अगदी नवऱ्याच्या बाबतीतसुद्धा त्या वाईट असतातच आणि त्या सायलीला आता सचिनवर कुठेतरी थोडीशी शंका आलीच होती. पण आता हा फोटो पाहिल्यानंतर तिची पूर्णपणे खात्री पटली आहे की सचिन हा अस्मिताईंना नक्कीच फसवतोय. त्यामुळे आता अर्जुन आणि सायलीने ठरवलंय की सचिनचं हे सत्य सगळ्यांच्या समोर आणायचं की तो सगळ्यांना फसवतोय. इकडे अर्जुन आता चैतन्यला फोन करून बोलावतो आणि सचिनची कॉन्टॅक्ट लिस्ट म्हणजे सचिन कोणाकोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे या सगळ्याची हिस्ट्री आता तो चैतन्यला काढायला सांगतो. अर्जुनने सांगितल्याप्रमाणे आता चैतन्यने इकडे सचिनचे सगळे कॉल रेकॉर्ड काढले आणि त्यामध्ये एक असा नंबर आहे ज्याच्यावरती सचिनचं वरचेवर बोलणं झालेलं आहे. याच नंबरवरती सचिनचे जास्त कॉल आहेत. आता अर्जुन तो नंबर कुणाचा आहे हे सुद्धा आता चैतन्यला चेक करायला सांगतो. त्यानंतर कळतं की तो नंबर महिपत शिखरेच्या नावावरती रजिस्टर आहे. आता हा मोठा धक्का इकडे अर्जुनला मिळालाय की सचिन ज्या मुलीच्या जास्त कॉन्टॅक्टमध्ये आहे तो नंबर त्याच्या मुलीच्या नावावर असला पाहिजे. जो नंबर महिपत शिखरेच्या नावावरती कसा काय संबंध त्या मुलीचा आणि महिपत शिखरेचा काही संबंध असेल का? आता याच्यावरून एक गोष्ट पूर्ण स्पष्ट झाली. सायली म्हणते की तुम्हाला मी म्हटलं होतं की जो मुलीचा फोटो तुम्ही मला दाखवलात सचिन भाऊजीसोबत ती मला साक्षी शिखरेसारखी दिसते. अर्जुनसुद्धा म्हणतो की ज्या वेळेला तिकडे मी त्यांना ॲक्च्युली बघितलं ना मलाही तसंच वाटलं साक्षी शिखरेच असेल, तिच्यासारखीच दिसत होती. पण साक्षी कशी असणार, ती तर जेलमध्येच मेली ना, मग ती जेलच्या बाहेर कशी असेल, तिचा गेटअप पण बघ ना पूर्ण वेगळा आहे. यावर आता चैतन्य म्हणतो की ती महिपत शिखरेची मुलगी आहे आणि महिपत काय करू शकतो हे तुलाही चांगलंच माहिती आहे. त्यामुळे आता अर्जुन म्हणतो की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? चैतन्य म्हणतो की मला असं वाटतं साक्षी शिखरे जिवंत आहे.
ती काही जेलमध्ये मेली वगैरे नाहीच आहे. या सगळ्या खोटारड्या धोतांड त्यांनी आपल्यासमोर आणलंय. हा सगळा सगळा महिपतचाच प्लॅन असणार आहे. साक्षी शिखरेला लपून ठेवलं असणार आणि ही साक्षी आता वेगळा गेटअप करून बाहेरच्या जगामध्ये फिरतीये. हीच तिची ओळख लपून ती ही गोष्ट क्लिअर झाली. पण आता सायली म्हणत असते की जर खरंच ही साक्षी आहे तर ती जिवंत असेल तर मग आपण हे सगळ्यांच्या समोर आणायचं कसं? त्यावर आता सायली म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे, या नंबरवरती मी कॉल करून बघू का? जर कदाचित ही साक्षी असेल तर तिचा आवाज मी लगेच ओळखू शकेल. त्यावर आता अर्जुन म्हणतो की हे तर करूच शकतो आपण, पण तुला नक्की तिच्या आवाजावरून ओळखता येईल का? तर सायली म्हणते हो का नाही. सायली आता लगेचच प्रेक्षकांनो तिच्या फोनवरून साक्षीचा जो नंबर सापडलाय त्या नंबरवरती कॉल करत असते. खरंच खरंच ही साक्षी असेल तर तिच्या आवाजावरून मला नक्कीच ओळखता येईल, म्हणून ती त्या फोनवर फोन करत असते. इकडे आता सायली साक्षीला म्हणते समीरा जी आहे तिला अननोन नंबरचा कॉल आलाय. आता ती घाबरली की अननोन नंबरवरून मला कुणाचा कॉल आला असेल. आता इकडे बरेच दिवस झाले महिपत हा गायब आहे, त्याने किती दिवस झाले साक्षीला काही कॉन्टॅक्ट केला नाही. तर साक्षीला मात्र असं वाटतं की अण्णांचा नंबर असेल, अण्णांनी मला बाहेरून फोन केला असेल, असाही नंबर हा माझा कुणाकडे नाही म्हटल्यानंतर नक्कीच अण्णा मला कॉन्टॅक्ट करत असणार. आणि साक्षी आता लगेच कॉल रिसीव्ह करते आणि म्हणते अण्णा अण्णा तुम्ही कुठे आहेत? किती दिवस झाले मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते अण्णा, तुमचा फोनसुद्धा लागत नाही आणि त्या दिवशीचा झालेला प्रकार त्यानंतर तुम्ही गायब झालात, तुम्हाला एकदाही मला कॉल करावासा वाटला नाही का? मी किती घाबरली आहे, किती टेन्शनमध्ये माहिती आहे का? मला काहीच कळत नव्हतं काय करू. ते सचिन इथे माझ्यासोबत आहेत म्हणून मला तेवढा धीर मिळतोय, नाहीतर मी एकटीने काय केलं असतं, मी पागल झाले असते अण्णा. त्यांना तुम्हाला कळते का कुठे आहात तुम्ही? आता त्यांना हा नंबर कुणाचा आहे? आता साक्षीला असं वाटतं की हा महिपतचाच कॉल आलेला आहे प्रेक्षकांनो. त्याच्यामुळे साक्षी इकडे कॉल रिसीव्ह केल्या केल्या सगळं काही बोलत सुटते आणि सगळं सगळं काही साक्षीने इकडे बोलणं तिचं सायलीने ऐकल्यानंतर सायलीची मात्र पूर्ण खात्री पटली की साक्षी शिखरे जिवंत आहे, ती जेलमध्ये साक्षी मेली आहे ही संपूर्ण खोटी अफवा होती. हा साक्षीचा आणि महिपतचा प्लॅन होता, हे आता सायलीच्या समोर आलेलं आहे. आता इकडे साक्षीचा नंबरसुद्धा इथे अर्जुन सायलीला सापडलाय आणि आता जो काही सचिन ज्या मुलीसोबत फिरतोय ती दुसरी तिसरी कोणी नसून साक्षी शिखरेच आहे. हे सत्य मात्र प्रेक्षकांनो अर्जुनच्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. ही साक्षी समीरा शेखर म्हणून बाहेर वावरतीये, स्वतःची नवी ओळख घेऊन फिरतीये, हे मात्र आता सगळ्यांच्या समोर आले. आता इकडे सायली काही न बोलता फोन ठेवून देते. फोन कट केल्यामुळे साक्षी म्हणत असते की असं काय अण्णांचा फोन होता ना, मग अण्णा काहीच बोलले नाहीत. आता मात्र साक्षीला प्रश्नच पडतो की खरंच अण्णांचाच फोन होता की मी इतकं सगळं बोलले दुसऱ्याचा तर नव्हता ना? आता अण्णांनी जर का मला फोन केला असता तर ते माझ्याशी बोलले असते. इथे समोरून कोणीच काही बोललं नाही. आता इथे जी साक्षी प्रचंड घाबरलेली असते, मला कोणीतरी ट्रॅप करण्याचा प्रयत्न तर करत नाहीये ना. साक्षी खूप घाबरली. त्याच वेळेला आता तिथे सचिन येतो. सचिन मात्र ज्या वेळेला येतो त्यावेळेला ती साक्षी प्रचंड घाबरलेली. सचिन म्हणतो, काय झालं सॅम, अगं एवढी काय घाबरली आहेस, तुला किती घाम फुटलाय बघ. तेव्हा आता साक्षीला काय बोलावं काहीच कळत नाही. ती म्हणते, सचिन तुला माहिती आहे का, मला आता एका अननोन नंबरचा कॉल आला होता, मी तो फोन रिसीव्ह केला पण समोरून कोणीच काही बोलत नव्हतं, कुणाचा असेल तो फोन. आता सचिन म्हणतो, अगं एवढंच ना, त्यात काय घाबरण्यासारखं, असे कितीतरी नंबर येत असतात ना, असेल कोणाचा तरी रॉंग नंबर असेल, त्यात काय एवढं. इथे साक्षी मात्र घाबरलेली असते. ती म्हणते, नाही, रॉंग नंबर कसा येईल, मी माझा नंबर कुणालाच दिलेला नाही आहे, अण्णांशिवाय मला कोण फोन करू शकतं. तेव्हा आता लगेच सचिन म्हणतो, काय तुझा नंबर अण्णांशिवाय कोणाला दिला नाही म्हणजे? साक्षी असं म्हटल्यानंतर ती पुन्हा घाबरते की सचिन समोर ती आणखी एक गोष्ट बोलून जाते की तिचा हा नंबर महिपतशिवाय आणखीन दुसऱ्या कोणाकडेच नाही, कारण हा तिचा नवीन नंबर असतो. तर इकडे सचिन म्हणत असतो की सॅम, एवढं टेन्शन घेऊ नकोस, कोणाचा तरी रॉंग नंबर असेल, जाऊ दे ना, तू एवढं काय विचार करतेस अगं. पण साक्षी मात्र आता पूर्ण धांदरलेली असते. प्रेक्षकांनो, तिला नक्कीच आता काहीतरी डाऊट येत असतो की आपला नंबर बाहेर गेलाय आणि मी जिवंत आहे, ही गोष्ट जगासमोर आली तर माझं काही खरं नाही, अण्णा पण गायब आहेत आणि मला माहिती आहे की तिला साक्षी आता इथे सचिनवर चिडते, म्हणते की तू जरा शांत बसशील का, गेले कित्येक दिवस झाले अण्णांचा पत्ता नाही, ते कुठे गेले काय करतात काहीच कळत नाही आहे, फोन नाही आहे, काहीच नाही आहे आणि तू आज माझं डोकं बधीर झालं आणि तू माझं डोकं खाऊ नकोस. आता साक्षी ज्या प्रकारे चिडली आहे, सचिनला थोडा हिच्यावर डाऊट येतो की अशी काय एकदम अननोन नंबर आला आणि त्यावरती एवढी पॅनिक का करतीये. इथे सचिनसुद्धा विचार करतो की आपल्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न तर ही करत नसेल ना, हिचे अण्णा म्हणजे मामा इतके दिवस कुठे गायब आहेत आणि ते हिच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे का बरं करत नसतील, हे ना नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते, हिच्या मागे मी लागलोय खरं पण ही मला फसवत तर नाही आहे ना. इकडे आता सचिनला सुद्धा साक्षीवर म्हणजे समीरावर थोडा डाऊट आलाय, आपल्यापासून नक्कीच ही काहीतरी लपवाछपवी करतीये. इकडे अर्जुन सायलीला सचिन साक्षीचं दोघांचं सत्य समजलेलं आहे. आता सचिन हा साक्षीसोबत फिरतोय आणि तो अस्मिता ताईला चीट करतोय, तर साक्षी ही मेली नसून जिवंत आहे आणि आत्तापर्यंत सगळ्यांना फसवलेलं आहे. ही गोष्ट सगळ्यांना त्यांच्या समोर आली आहे प्रेक्षकांनो. आता पुढे अर्जुन सायली ही गोष्ट सगळ्यांच्या समोर कशी आणतात, कसं ट्रॅप करतात सचिन साक्षीला, कसं पकडतात हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागातच पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.